हे आपल्या गावचं मंदिर, हे आपलं गाव आणि हे गावातलं पाटलांचं घर. यांच्या बाजूला एक नारळ झाड आहे. त्या फांत्या आल्या त्या घरावरती. मग त्यांच्या घरच्यांनी सांगितलं की त्या फांत्या तोड. मग आपण लागलंच फांत्या पण तोडूया आणि नारळाचं पाणी पण, म्हणजे नारळ काढत म्हणते. त्याचा दुपारचा वेळ आहे, नारळ पण काढूया आणि पाणी पिऊया नारळातलं. तर मग आता आपण नारळ काढूया. पहिल्यांदा नारळ चढायला लागेल. आता मी सुरुवातीला नारळावरती चढतो या आणि तुम्हाला वरती दाखवतो की कसं असतं नारळ, बारीक नारळ, मोठा नारळ. तर गीता आणि मी दोघं जण आलो नारळ काढायला. तर मी झाडावरच चढणार आणि गीता खाली थांबणार. हे बघा नारळ झाड कुठे उंच एकदम आहे. चला तर मग सुरुवातीला नारळावरती चढूया. आता मी काय लावलं आपल्याकडे काय, आता आपल्याकडे काय साधन नाही चढायला, तर मी अशा प्रकारे चढतो नारळ. हा, या पद्धतीने. हा जो पत्रा लावला ना त्या नारळाला, तो ह्याच्यासाठी लावला आहे, म्हणजे उंदीर म्हणा, साप म्हणा, असे सरपटणारे प्राणी वगैरे जाऊ नये म्हणून. आता जे वाळलेलं जे आहे ना, म्हणजे पानं वगैरे जुनी, ते अडकले तर सगळं पहिले खाली काढून टाकूया. हे झाडावरती असं एका ठिकाणी एका हाताने लटकून थांबणं, कंट्रोल करणं जाम जाम अवघड असतं. त्यामुळे असं कोणी ट्राय करू नका, जाम रिस्की आहे. आता सुरुवातीला पहिले फांद्या तोडूया. घरावर ज्या आलेत ना त्या दोन ढावळ्या आहेत, त्या दोन ढावळ्या तोडून टाकूया, नंतर मग नारळ काढूया. बघा नारळ आपलं गाव कसं दिसतं. हे आपलं गाव, छोटंसं नावली गाव, हे गावचं आपलं मंदिर. हा बघा सुरुवातीला असा नारळातून कोंब येतो असा या प्रकारचा. हे बघा, हे झाड आहे आणि ह्याच्यामधून हे पाकडल्यानंतर बघा असं ह्याच्यामधून हे नारळाचं असं कोंबातून हे नारळ बाहेर येतं. इथं मधमाशा भरपूर आहेत. पिन करायचं राहिलं असेल मावाच्या, कुठल्या तरी मावाच्या मासे, आणि त्यातून मग असं नारळ तयार होतं. बघा छोटे छोटे नारळ आहेत, असे नारळ आहेत छोटे छोटे.
नंतर त्याला असं बाजूनं कवच येतं बघा नारळाला, एवढी साईज झाली नारळाची. मग हळूहळू थोडा मोठा होत जातो नारळ असा. त्याला आता पाहिजे ना काढायला पाण्यायोग्य, ते बघा असं तयार होईल नारळ. आणि ह्या टाईपचा आपण आता तोडायचा आपल्या खायसाठी. आणि ही बघा इथं खाली वाट बघत बसली ते मंडळी, तुम्हाला दाखवतो. बघा ही गीता, तो माधव, ती आरू आणि ती नानी. हाय
हाय. हात दाखवा.
<laughs> माधव, हाय कर. नारळ पाणी प्यायचं आहे ना बाळा? ही खाली वाट बघत थांबले ते की कधी नारळ खाली येतोय. <laughs> चला मग आता मग नारळ काढूया. थंड हवा सुटले त्यामुळे जरा झाड हलते जरा जरा. आता म्हणजे नारळ हे काढले ते नारळ काढून घेऊया, खाली उतरू. बघा जे आपले नारळ तोडत ना ते ह्या लेवलचे नारळ, ह्याला आता आपण तोडूया. आपण नारळ काढला आहे आता, ह्याला आता आपण खाली टाकूया. टाकू खाली टाकू का? हां लांब थांबा, तुमच्यापर्यंत गेला डायरेक्ट ना.
हा.
आम्ही सगळी म्हणून खाली 6 जण आहे, त्यामुळे 5 नारळ काढले. तर
कसं वाटलं तुम्हाला नारळावरती चढून?
लय डेंजर आहे बाबा. चला आता पकड नारळ, हे अरुण नारळ पकड, चला अरुण नारळ धर. नारळ तर घ्या की तिकडं, आपल्याला पाणी प्यायचं नारळ होतं ना, नारळ पाणी प्यायचं ना, मग खोबरं खाणार आहे. चला
मी पण एका हातात धरले.
चला, आपण बाहेर नारळ पाणी प्यायचं ना?
हा.
खोबरं कोण खाणार? खोबरं कोण खाणार?
मी.
लोकांनी
आणि मी पाणी पिणार. मी पाणी उतरते, पिणार पाणी.
काय करणार?
ह्याच्यामधलं पाणी पिणार. आणि पाणी.
पहिला कोणाला तोडायचा नारळ?
माझा माझा.
पहिलं माधवचा, मग आरूचा, मग आरूचा. तर आपण नारळ पहिल्यांदा सोडूया. हव्या पाणी आलं. हा वरनं फुटलेलं, त्यामुळे याचं पाणी लगेच आलं. हो, किती पाणी आलं? एक ग्लास भरलं ना, अर्धा ग्लास. हा तुझा नारळ आणि तुझं पाणी तुला प्यायचं.
सुमित बाबा,
सगळं पिणार आहे का?
हा, मग नंतर पे हळूहळू, सगळ्यांना दिल्यानंतर ठेवतो पण बाळा.
सुमित बाबा, त्या नारळमध्ये खोबरं पण आहे.
हा. बघूया ना, काढूया त्याला आपण. आता अरे तुझा
तो माझा आहे, माझा तर इथे.
अरे दे दे, तुझा दे. चुकलं. हे तुझा ना?
हा.
तुझा ग्लास घे कुठला तर पटकन.
ते नाही.
तुझा ग्लास कुठला आहे?
हे.
हा, ओके.
मोठा वाला ग्लास त्यामध्ये
अय.
त्याला.
<laughs> पडत.
बाबा, जल्दी फोडा ना, फोडा ना.
हा, हे काय?
फुला.
फोडला आहे. हो.
किती?
अरे दे, और जास्त पाणी आहे.
त्याच्यात नाही बसणार हे ग्लास घ्या.
मोठे ग्लास घेऊया. और जास्त पाणी आहे. हो.
जास्त आहे.
मग आपण अर्धा ग्लास भरला. जास्त पाणी. हा तुझा नारळ. थांब.
त्यामध्ये खोबरं आहे का बघ.
हे तुझं पाणी बघ.
टोपीच उडाली.
हां,
माझ्या अंगावर माझ्या पण अंगावर उडाला. पाणी कसा बोलताय, माझ्या अंगावर पाणी उडाला की.
सुमित बाबा
माझ्यावर ओढलं.
माझ्या पण
हो, चांगलं भरत नारळ पाण्यानं.
हा बोललं. अरे सायलेन्सर बाजूला
यार तुझा नारळ, तुझं पाणी आहे, नारळाचं पाणी आहे. हे घे.
खायचं जात मध ते खायचं जाते ते ते
काय काय बोलतोस काय कळत नाही.
आता माशीचं मध बोलतोय.
मध
हां,
मग ते ते कलर इकडं बघ, एक बालदी भरून मध आहे.
आमच्या इकडं मध माशीचं. बाबा नारळ खाणार तू? सगळं खाणार?
हा हा
अक्का मला नाही देणार?
हा दिला.
देणार.
कुठे देते?
कुठे जातोय?
खूप आहे, खूप.
काय तर नाही करत काय.
मी पण इथेच खाणार, इथं मी बी खाणार.
हा.
हाय का नाही जात पाणी?
तरी बघा अशा तऱ्हेने आपलं नारळ सगळं फोडून झाले ते. प्रत्येकाला ग्लासाने पाणी दिले आपण. वरती करा जरा ग्लास पकडा सगळ्यांनी. मला ग्लास पकड नीट. हा सांडायचं. हां, दुपारची वेळ आहे, गरम होते ना, गरम होते ना.
गरम होतंय.
हां, मग सगळ्यांनी आता नारळाचं पाणी पिऊया.
दोन हाताने पकड ना.
प्या. कसं आहे? अरे बाबा कसं आहे?
मस्त आहे.
मस्त आहे ना? हे काय माझा हा तुझा नारळ आहे ना? हां, ही तुझी मलाई निघाली नारळातली, ही तुझी. खा की घे. हा हाता हातात मी तुम्हाला दिले मलाई काढून ना, खावा आता. कशी सांगा मला. कशी आहे मलाई? मस्त आहे ना? माधव कशी सांग तरी कशी आहे?
मस्त आहे, मस्त आहे, मस्त.
कशी आहे? मग काय? अरे
ऐको.
मित्रांसोबत हे माधव, आरू, आरुष, गीता, नानी आणि मी, आम्ही 6 जणांनी मिळून नारळ पाण्याची पार्टी केली.
Bye bye
चला बाय बाय करा सगळ्यांनी.
bye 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 करा, bye bye Aarush, bye bye
Bye bye. Bye bye करा. Aarush bye bye कर. माधव बाय बाय कर. Bye bye.
bye bye.